लोकसभा पाठोपाठ विधानसभा निवडणुकीत देखील भाजपच्या राम सातपुते यांचा पराभव झाला. शरद पवार गटातील उत्तम जानकर यांना त्यांचा माळशिरस मतदारसंघातून तेरा हजार मतांनी पराभव केला आहे. त्यानंतर आता राम सातपुते यांनी या पराभवाचा सर्व खाप भाजपचेच विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर फोडलाय. याचबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील यांची भाजपमधून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे. भाजपाची आमदारकी भोगत असलेले रणजितसिंह मोहिते पाटील यांनी निवडणुकीपूर्वी सातारा येथे एका भाजपा आमदाराकडे जाऊन तुम्ही राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करा, भाजपचे पन्नास आमदार निवडून येत नाहीत, तुम्ही मंत्री व्हाल अशा पद्धतीने प्रयत्न केले. काल त्या आमदाराने आदरणीय देवेंद्रजीला माझ्यासमोर हा प्रकार सांगितला. गद्दारांना क्षमा नको असे राम सातपुते यांनी एक्सवर म्हटले आहे. तसेच रणजितसिंह मोहिते पाटील यांची विधान परिषद सदस्य यांना पक्षातून बडतर्फ करावे अशी मागणी सोलापूर जिल्हाध्यक्ष चेतन केदार सावंत यांनी केल्याचं पत्र त्यांनी आज एक्सवर टाकलं आहे. यातच भाजपचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या विरोधात प्रचार करून कार्यकर्ते व मतदारांना महायुतीमधील भाजपच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात मतदान करण्यास प्रोत्साहित केलेले आहे असेही म्हटले आहे. दरम्यान सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत राम सातपुते यांचा धैर्यशीलराव मोहिते पाटील यांनी पराभव केला होता. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचा उमेदवार विजयी झाला, तर विधानसभा निवडणुकीत माळशिरस मतदारसंघातून उत्तम जानकर यांनी राम सातपुते यांना पराभूत केले. भाजपाची आमदारकी भोगत असलेले रणजितसिंह मोहिते पाटील यांनी निवडणुकीपूर्वी सातारा येथे एका भाजपा आमदाराकडे जाऊन तुम्ही राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करा, भाजपचे पन्नास आमदार निवडून येत नाहीत, तुम्ही मंत्री व्हाल अशा पद्धतीने प्रयत्न केले. काल त्या आमदाराने आदरणीय देवेंद्रजी लाख.